भिवापूर तालुक्यातील मांगरुळ ग्रामपंचायतीच्या सरपंच मंजुषा जिभकाटे यांना विभाग आयुक्तांनी अपात्र ठरवलंय. सरपंच पदाचा अनुचित लाभ घेणे, नियमबाह्य समित्यांची स्थापना करणे तसेच पतीचा अकारण हस्तक्षेप यासह अनेक गंभीर आरोपांवरून हा निर्णय घेण्यात आलाय. उपसरपंच गब्बर रेवतकर यांनी जिभकाटे यांच्या विरोधात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची सखोल चौकशी करून जिल्हा परिषद प्रशासनाने एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिभकाटे दोषी असल्याचं घोषित केलं होतं. त्यानंतर दोन्ही पक्षांना विभागीय आयुक्तांसमोर सुनावणी देण्यात आली. पुरावे आणि युक्तिवाद पाहून आयुक्तांनी एकोणवीस ऑगस्ट रोजी आपला निर्णय देत जिभकाटे यांना सरपंच पदासाठी अपात्र ठरवले. यामागची पार्श्वभूमी अशी की ग्रामसभा प्रलोभन प्रकरण जिभकाटे यांच्या विरोधातील महत्त्वाचा आरोप तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या ग्रामसभेत नागरिकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून महागड्या वस्तूंचे वितरण केल्याचा होता. हा प्रकार प्रलोभन देण्याच्या कृत्यांना मोडतो असं स्पष्ट करत आयुक्तांनी त्यांना दोषी ठरवलंय. मंगरुळ ग्रामपंचायतीत यापूर्वीही काही सदस्य अपात्र ठरवण्यात आले होते. जिभकाटे थेट निवडणुकीतून सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या, परंतु पदाचा गैरवापर आणि नियमबाह्य कारभारामुळे त्यांना अपात्र ठरवण्याची वेळ आली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.